आपण पाहत आहात वंदे मातरम न्यूज.
राष्ट्रीय विद्यालय तमदलगे येथे वार्षिक पारितोषिक वितरण समारंभ, विद्यार्थी सेवा पुरस्कार आणि दुसरे बालकुमार साहित्य संमेलन मोठ्या उत्साहात संपन्न. राष्ट्रीय विद्यालय तमदलगे येथे वार्षिक पारितोषिक वितरण समारंभ, विद्यार्थी सेवा पुरस्कार आणि दुसरे बालकुमार साहित्य संमेलन मोठ्या उत्साहात पार पडले. या कार्यक्रमासाठी प्रमुख पाहुणे म्हणून हातकणंगले विधानसभा मतदारसंघाचे आमदार दलित मित्र डॉक्टर श्री अशोकराव माने सो तसेच राज्यपाल नियुक्त व्यवस्थापन परिषद सदस्य व भारतीय किसान संघ कोल्हापूरचे जिल्हा उपाध्यक्ष माननीय श्री सिद्धार्थ शिंदे तसेच कोल्हापूर जिल्हा मनसे उपाध्यक्ष माननीय श्री भगवंत जांभळे कार्यक्रमास प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. या कार्यक्रमाचे अध्यक्ष म्हणून संस्थेचे अध्यक्ष माननीय श्री मनोहर पवार सर, संस्थेचे उपाध्यक्ष श्री धनंजय खामकर सर व सचिव माननीय श्री दत्तात्रय कदम सर उपस्थित होते. सत्कार मूर्ती म्हणून सुकुमार खोत सर, चिंचवाड हायस्कूल चिंचवाडचे सेवानिवृत्त शिक्षक तसेच राजकुमार चौगले सर, चिंचवाड हायस्कूल चिंचवाडचे सेवानिवृत्त शिक्षक आणि श्री दानलिंग विद्यालय उमळवाडचे मुख्याध्यापक विनोद कोठावळे यांचा विद्यार्थी सेवा पुरस्कार देऊन संस्थेच्या वतीने सत्कार करण्यात आला. प्रमुख उपस्थितीमध्ये स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे माजी अध्यक्ष श्री संजय चौगले सर, ग्रामपंचायत तमदलगेचे सरपंच धनाजी नंदीवाले, उपसरपंच गौतम कांबळे, माजी उपसरपंच पुरुषोत्तम शिरसेट व श्री नृसिंह विकास सोसायटीचे चेअरमन श्री पिरगोंडा पाटील तसेच संस्थेच्या संचालिका सौ अंजली पवार मॅडम, विद्यालयाचे संचालक रवींद्र भोसले, शाळेचे हितचिंतक रामभाऊ तेली, विद्यालयातील दुसऱ्या बालकुमार साहित्य संमेलनाचे स्वागत अध्यक्ष म्हणून ऋत्विक कांबळे व संमेलन अध्यक्ष म्हणून कुमारी श्रद्धा तेली उपस्थित होते. कार्यक्रमाची सुरुवात विद्यालयातील विद्यार्थ्यांच्या एन सी सी परेडने व लाठीकाठी खेळाच्या प्रात्यक्षिकाने करण्यात आली. विद्यालयात ग्रंथ प्रदर्शनाचे उद्घाटन श्री भगवंत जांभळे यांच्या हस्ते करण्यात आले. तसेच विद्यालयात स्पर्धा परीक्षा मार्गदर्शन केंद्राचे उद्घाटन श्री सिद्धार्थ शिंदे साहेब यांच्या हस्ते करण्यात आले. दुसऱ्या बालकुमार साहित्य संमेलनाचे उद्घाटन माननीय श्री अशोकराव माने साहेब यांच्या हस्ते करण्यात आले. कार्यक्रमाचे व प्रास्ताविक विद्यालयाचे मुख्याध्यापक अविनाश पाटील सर यांनी केले. वार्षिक पारितोषिक वितरण समारंभामध्ये गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार प्रमुख पाहुण्यांच्या हस्ते करण्यात आला. यावेळी सृजनानंद या हस्तलिखिताचे प्रकाशन प्रमुख मान्यवरांच्या हस्ते करण्यात आले. विद्यालयाच्या दुसऱ्या बालकुमार साहित्य संमेलनामध्ये एकोणतीस विद्यार्थ्यांनी सहभाग घेतला आणि आपल्या कथा व कविता मुलांनी सादर केल्या. यावेळी प्राथमिक शाळेतील विद्यार्थ्यांनी सुद्धा चांगला प्रतिसाद दाखवला. विद्यालयामध्ये सुरू असलेल्या विविध उपक्रमांचे कौतुक प्रमुख पाहुण्यांच्या हस्ते करण्यात आले. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन विद्यालयातील सहाय्यक शिक्षिका सुनीता साळुंखे व वर्धमान मानगावे आणि कुमारी शर्वरी पाटील यांनी केले व आभार प्रदर्शन काशीनाथ मोहन डुळे सर यांनी मांडले. या कार्यक्रमासाठी विद्यालयातील सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, माजी विद्यार्थी, विद्यालयाचे हितचिंतक, ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते.
वंदे मातरम न्यूजसाठी तमदलगेहून विवेक कांबळे.
अशाच ताज्या घडामोडी आणि बातमीसाठी वंदे मातरम न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.